काय गर्दीमध्ये करायला भीती वाटते, तर आज आपण जाऊ गर्दीमध्ये व्लॉगिंग करायला, म्हणजे तुमची पण भीती थोडीशी जाईल आणि माझा पण एक कॉन्फिडन्स वाढेल कुठे ना कुठे. तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Raj Ka Safar, जिथे आपण डेली व्लॉगिंग करत असतो. तर जर का तुमचा तुम्हाला तुमची भीती घालवायची असेल गर्दीमधली किंवा Motivation पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा. आपण असे Vlog बनवत असतो एक एक. आणि तुम्हाला नॉर्मल प्रश्न असेल की बाबा लोक काय बोलतील कॅमेरा पकडल्यावर किंवा कॅमेरा अँगल कसा पकडायचा, तर भावा सिम्पल आहे, लोकांना घाबरव तू, तू नको घाबरू. जे लोक तुझ्याकडे बघत असतील ना, हे बघ असं कॅमेरा फिरवतो त्याच्याकडे, घाबर. तुम्हाला जे वाटतं ना चार लोक काय बोलतील, कोण नाही काय बोलत भावा, तू तुझा नडत राहा, व्लॉगिंग करत राहा, बघू कोण काय बोलला ना त्याकडे कॅमेरा फिरवायचा, त्याला घाबरवायचा. आणि दुसरा, तू असा अँगल जो पकडतोय ना असा नको पकडू, असा वरती धर, म्हणजे तुझा कॉन्फिडन्स दिसला पाहिजे. जरी तू काय बोलत नसेल काय. मी ना मी एवढा लाजरा होतो ना आधी, मी फोटो काढत नव्हतो कधी, फोटो काढायला घाबरतो फोटो काढायला, आणि आता डायरेक्ट नडतोय कॅमेरा घेऊन. हे बघ भावा, जे काय ना तुझं तुला वरती यायचं, युट्यूब चॅनल आहे किंवा काही असू दे, तुझं तुला वर यायचंय. तुला कोण असे पैसे होऊन नाही देणार. जे तू स्वप्न बघतोय ना की एक दोन कोटी कोणीतरी अकाउंटला टाकले पाहिजेत किंवा त्याच्याने मी व्याज खात राहील, असं काय होत नाही. जे काय ते तुझं तुला करायचंय, त्यामुळे नडत राहा. आणि पोरं असतात ना, पोरं कॉलेजची, त्यांना मजा वाटते या गोष्टीची. म्हणजे तुला जे वाटतं ना घाबरतो, पोरं स्वतःहून यायला बघतात. हे बघ, अशा पोरांना नको गेलं ना. हा, नाही तर वाटलं होती एखाद्याचे दोन करतील. सिम्पल आहे, कॅमेरा अँगल तुझा असा वरती पाहिजे जेणेकरून बाकीचे दिसले पाहिजेत. आणि काय नाही बाकी भावा, तू नडत राहा, ब्लॉगिंग करत राहा. आपला पण डेली ब्लॉगचा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा असेल करू शकतो सपोर्ट करायला. आणि लोक बघतात वळून वळून का बाबा काय करतोय नवीन नवीन काय नाही, याच्यामध्ये जुनच आहे, फक्त आपण कधी केलं नाही म्हणून आपल्याला वाटत नाही. काय काय नाही बोलत चार लोक, बघू कोणी रिएक्शन दिली तर ती घेऊ, किंवा कोणतरी तुला का हसायला आला एवढा.
चार लोक ठीक आहेत, पण घराच्या बाजूला चार लोक होती तिथं.
लोकांना आवडतं कॅमेरा द्यायला, पण आपल्याला वाटतं की बाबा लोक काय बोलतील, बाबा लोकांचं लोकांना झालंय, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि त्यांचं त्यांना झालंय, ते तू तुला का बघतील सांग. आणि जर का कोणी बघितलं तर ते चार नाही तर पाच सेकंद बघणार, जास्त नाही, असं फक्त वळून बघणार. आणि फार फार तर काय बोलले ना तर बोलतील बाबा बिग फॅन युट्यूबर आहे का, चॅनलचं नाव विचारतील, विचारलं सांगून टाकायचं, काय टेन्शन नाही, सबस्क्राईब करून घ्यायचं, एक सबस्क्रायबर वाढेल पडतं मधल्यामध्ये. आणि हे बघ, तुला कोण काय द्यायला नाही येणार आहे घरी, जे करायचे तुला करायचे. तुला वाटतो ना तुझ्या घरी घर मोठा पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, ते तुला करायचे बाबा, मस्करी नाही. हे बघ, आता आमच्या इकडची गर्दी संपली, आपण जाऊ दुसऱ्या ठिकाणी. हे बघ, तुम्हाला जर का कोण वाटत असेल ना असं कोणत्या गर्दीचं ठिकाण, जसं डीमार्ट झालं किंवा काही गर्दीचं ठिकाण, तुम्हाला जर का वाटलं तिथं मी ब्लॉग बनवू, तुमची हिंमत जाण्यासाठी थोडासा Motivation घेत राहा, मी पण घेत राहतो. तर कमेंटमध्ये सांगा कोणती अशी जागा आहे जिथे तुम्हाला दाखवू मी व्हिडिओ करून. कॉन्फिडन्स जो आहे माझा वाढलेला आहे शंभर टक्के, आणि माझी अशी इच्छा आहे का तुमचा पण वाढावा, कारण भावा आपल्याला एकत्र पुढे जायचंय युट्यूब मध्ये किंवा काही काही बिझनेस करत असतील ना त्यामध्ये पुढे जायचं आपल्याला. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंट कर का कुठे जाऊ आता नेक्स्ट लोकेशनवर. ठीक आहे, तर आपण भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आमच्या इथली गर्दी संपली भावा, एवढीच होती गर्दी आमच्याकडे. हे बघ अख्खा रिकामा झालाय. फक्त एक लक्षात ठेव, जे करायचंय तुला करायचंय, तुला कोण आणून नाही देणार आहे. किंवा एक दोन कोटीचा विचार करतो ना बँकेत यायला पाहिजे, ते पण येणार नाही. समजलं? कॅमेरा उचल, निघ डायरेक्ट, कोण नाही काय बोलत आहे. बघ आता आपण पुढचं लोकेशन संध्याकाळच्या टायमाच आहे, म्हणजे संध्याकाळच्या टायमाला येऊ आपण याच्यावर स्टेशनवर, म्हणजे तेव्हा कशी थोडीशी गर्दी भेटेल, कामावरून आलेले किंवा कॉलेजवरून आलेले लोक आहेत ना, हे बघ, हे अशी पोरं बघत असतात, पोरांना आवडतो बाबा व्हिडिओ मध्ये यायला. पण आपल्याला काय वाटतं, नाही जाऊ दे काय बोलतील काय नाही, कोण नाही काय बोल, कोणाला टाइमच नाही तुझ्याकडे बघायला, समजलं? तर करत राहा, काय ना काय करत राहा, असं कर ज्याने तुझ्या आई बाबांना वाटेल बाबा हा आमच्या पोराने काहीतरी केलंय, नाव काढलंय.
चल ठीक आहे, आता चाललो घरी. आपला आयफोनची स्टोरेज फुल झाली, पेनड्राईव्हमध्ये भरलाय आता. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट नक्की कर तुला कुठे व्हिडिओ पाहिजे, म्हणजे तुझी अशी कुठली जागा आहे तू घाबरतो व्हिडिओ बनवायला. काय नाही रे, असा कॅमेरा बघत निघ डायरेक्ट, कोण नाही काय बोलत. बाय बाय, टेक केअर. आणि Motivation देत राहील मी अधूनमधून, मला पण तुम्ही देत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, एकमेकांना घेऊन आपण वर येऊ, समजलं? ठीक आहे, चल बाय बाय, टेक केअर, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. हे बघ मेहंदी पण काढल्या आता.